एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सुजात दादांचं. महाराष्ट्राच्या युवांच्या मनामनात राज्य करणारे आदरणीय सुजात दादा, मी विनंती करतो की मंचावर सर्वांचं सन्मानित व्हावं.
हो हो या कार्यक्रमाच्या निवड समितीच्या माननीय सदस्यांना आता विनंती करते की त्यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत करायचं आहे. हा, मी माननीय दिलीप देशपांडे सरांना विनंती करते की त्यांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. माननीय दिलीप देशपांडे सर. हा, मी प्राध्यापक मुकुंद भारसाकडे आणि डॉक्टर गणेश बोरकर यांना सुद्धा विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन बाळासाहेबांचे स्वागत करावे. मी माननीय रमेश थोरात सर यांना विनंती करते की त्यांनी आदरणीय प्रोफेसर अंजलीताईंचा सत्कार करावा. अंजलीताईंचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन. तसेच अकोला बार असोसिएशनचे अध्यक्ष श्री प्रवीणजी तायडे यांना सुद्धा मी मंचावर येऊन अंजलीताईंचा सत्कार करावा अशी विनंती करते. माननीय श्री सुधाकर गीतेंना मी विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दीपक मोरे सरांचा सत्कार करावा. अकोला बार असोसिएशनचे अध्यक्ष श्री प्रवीणजी राऊत. माननीय श्री शशिकांत जोशी यांना मी विनंती करते की त्यांनी प्रसिद्ध अभिनेते आदरणीय संदीप कुलकर्णींचा सत्कार करावा. तसेच अकोला आणि बुलढाणा फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्रजी नायसे यांनाही मी स्वागत करण्याची विनंती करते. संदीपजींचं टाळ्यांच्या गजरात होऊन जाऊ द्या सर्वांचं स्वागत. माननीय अलकाजी कुबल या आपल्या अभिनयाने घराघरात पोहोचलेल्या आहेत. अत्यंत जिव्हाळ्याचं नातं आपल्यात निर्माण झालेलं आहे, त्यामुळे ते आपल्याला आपल्या घरच्याच वाटतात. त्या अर्थाने अकोला हे त्यांचे माहेरच आहे. तर अशा माहेरवाशिणीचा सत्कारही सत्यशोधक चित्रपटाच्या निर्मात्या माननीय सौ हर्षा तायडे ह्या पुष्पगुच्छ देऊन करतील. त्याचबरोबर रंगकर्मी माल ज्येष्ठ रंगकर्मी मालतीताई बोंडे यांनाही मी अलकाजींचं स्वागत करावं अशी विनंती करते. त्याचप्रमाणे कांचन वानखेडे, मंगला वानखेडे आणि वैशाली मोहन यांनी अलकाजींचं स्वागत करावं. आता मी विष्णू निंबाळकर आता मी संदेशजींना विनंती करते की त्यांनी सुजात दादांचं स्वागत करावं पुष्पगुच्छ देऊन. टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. आपले सर्वांचे लाडके आदरणीय सुजात दादा, सर्वांचे मनःपूर्वक आभार. आता मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी खाली स्थान संपन्न व्हावे.
तुकाराम बिरकड साहेब मोहम्मेडन आहे.
लाईव्ह आहे, बराबर दोन मिनिटं.
श्रोते हो.
अरे मला आधी काय सांगितलं तो मी आणून दिलं असतं, कॅमेरा घरीच पडलेला होता.
मोबाईलने फोटो काढणाऱ्यांना एक मनापासून विनंती आहे की त्यांनी पुढे येऊन इथे फोटो काढू नये, कारण पत्रकारांना आणि इतर लोकांना फोटोग्राफ व्हिडिओ करताना त्रास होतोय.
काही नाही.